हाय फ्रेंड्स, कसे आहात? हे बघा, मी आज बनवली होती ग्रेव्ही. तर ग्रेव्हीचा कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. मी चमच्याने बघा तुम्हाला दाखवते. तर कुठली पण भाजी बनवण्यासाठी आपण ग्रेव्ही पाहिजेल असती. तर मी ही ग्रेव्ही बनवली होती. तर बघू शकता तुम्ही किती छान कसा कलर आलेला होता. तर चला आपण झटपट तयार होणारी ही ग्रेव्हीला सुरुवात करूया. इकडे मी कांदा घेतलेला होता. कांद्याला कट करून घेणार आहे, त्याची साल काढून घेणार आहे. इकडे 2 कांदे घेतले होते, त्याची साल काढून घेतली होती. आता त्याला कट करून घेणार आहे. तर त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करायचे आहे. आता मी पूर्णपणे कांद्याचा कट करून घेतलेला आहे. आता इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आपण जो कट केलेला कांदा तो तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप खूप पण लाल होऊ द्यायचं नाही आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही कडू लागल. इकडे बघा, मी धनं घेतला आहे 1 चमचा, 1 चमचा जिरं घेतला आहे. आता हे सर्व टाकून मिक्स करून घेणार आहे. आता कांदा चांगला परतत आल्यानंतर परतू द्यायचा आहे. इकडे मी टमाटर घेतले आहे, 6 टमाटर घेतले आहे. आता टमाटरला मी कट करून घेणार आहे. तर टमाटरला मी छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. आता इकडे सर्व टमाटर मी कट करून घेतलेले आहे. इकडे कांदा परतत आलेला आहे, त्याच्यात काजू टाकून घेऊया आपण. हे साधारणतः 20 एक काजू आहे. त्यानंतर इकडे टमाटर घेतले होते मी, 6च्या 6 टमाटर कट करून घेतले होते. आता कांदामध्ये टाकून चांगले मिक्स करून घेणार आहे. आता त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता झाकण ठेवून थोड्या वेळ शिजू द्यायचे आहे. 5 मिनटं शिजू द्यायचे आहे. आता हे शिजत आलेले आहे. झाकण काढून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून याला थंड व्हायला ठेवायचं आहे. आता याला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. इकडे मी अद्रक लसणाचं पेस्ट घेतलेलं आहे. 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट आहे. त्यानंतर तरीचं लाल तिखट आहे, हे आपण 4 ते 5 चमचे घ्यायचे आहे. त्यानंतर धनं 1 चमचा, जिरं 1 चमचा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे छानपैकी मिक्स केलेलं आहे आपण. आता हे रेडी झालेलं आहे. इकडे आपण टमाटर, काजू जे मसाला आपण भाजून घेतलेला होता आता तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. याला पाणी टाकायचं नाही आहे, असंच कोरडं मिक्सरला फिरवायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मी चिकन असं वाटून घेतलेलं आहे. इकडे मी कढई ठेवली होती, तीच कढई ठेवलेली होती. त्या कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. आता इकडे मी जे मिश्रण मिक्स केलेलं होतं ते मिश्रण मी याच्यात टाकून आता त्याला चांगलं परतून घेणार आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे चांगलं परतत आलेलं आहे. याला 2 ते 3 मिनटं परतू द्यायचं आहे. आता इकडे हे परतत आलेले आहे. जे आपण मिक्सरला बारीक केलेलं वाटण होतं ते आता यात ॲड करणार आहोत. आता हे सर्व टाकून घेतलं आहे आणि मी मिक्स करून घेणार आहे. तर चमच्याने हळूहळू मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खाली ग्रेव्ही लागणार नाही. आपण काजू टाकलेले आहे तर काजू टाकल्यामुळं ग्रेव्ही खाली लागण्याचे चान्सेस जास्त असते, त्यामुळे ते मिक्स करत राहायचं आहे. आता याला हळूहळू मिक्स करत आहे. तर याला चांगले मिक्स करत राहिले आहे, जेणेकरून ग्रेव्ही खाली लागली नाही पाहिजे. आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटं आपण याला शिजू द्यायचे आहे. मध्ये मध्ये ग्रेव्ही हलवत राहायची आहे. आता ही छानपैकी हे बघा, हळूहळू चमच्याने हलवत राहायची, जेणेकरून ग्रेव्ही लागली नाही पाहिजे आहे. आणि पटकन थंड होण्यासाठी ग्रेव्ही त्याखाली तुम्ही बर्फ टाकून आणि नंतर ग्रेव्हीवरून ठेवू शकता, जेणेकरून बर्फाने लवकर ग्रेव्ही थंड होईल आणि मग तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. तर ही तुम्हाला 8 ते 10 दिवस व्यवस्थित अशी ग्रेव्ही टिकेल, काही पण त्याला होणार नाही. जसजशी ग्रेव्ही मुरल तसतशी त्याला चव खूप छान येईल. आता मी एक डबा घेतला आहे. आता ही ग्रेव्ही शिजत आली आहे. आता ही पूर्ण मी काढून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता कलर पण किती छान आला आहे आणि दिसायला पण किती छान दिसते. तर ही कशी पण 8 दिवस व्यवस्थित टिकल.